संभाजी मांगदरे, राहणार कलगाव, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. कर माय पित्याची सेवा आठवून त्या कुंडलिकाला, कर माय पित्याची सेवा आठवून त्या कुंडलिकाला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्याच आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला. तुझ्यासाठीच मातेने मांडीचा पाळणा केला, तुला कुरवाळूनी वेड्या पित्याने जीव लाविला. जरी तुला लागली ठोकर आई रडली तुझ्यासाठी, आता झाली आई निर्मल शाप तिच्या ओटी. कर्तव्य विसरला जर तू काय अर्थ तुझ्या जीवनाला, दुखू नको रे कधी मानसा तुझ्याच आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला. तुला उदरात 9 महिने आईने ठेवले वेड्या, तुझ्यासाठीच मातेने दुःख ते सायले वेड्या. छातीशी तुला बघ धरले अमृतरूपी दूध प्याला, छातीशी तुला बघ धरले अमृतरूपी दूध प्याला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्याच आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला. तुला बसवून पाटावर आईने घास भरविला, धरुनी बोट बापाने तुला सोडिले शाळेला. शिकवून साहेब मोठा धनी धनवान तू झाला, विसरून आई बापाला नित्य अपमान तू केला. मायेच्या अंकुरातून बघ जन्म तुझा रे झाला, मायेच्या अंकुरातून बघ जन्म तुझा रे झाला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्याच आई बापाला, आई बापाला. लगीन केले थाटाने घरी सुन लाडकी आली, आई बसली दाराशी सुनती मालकीन झाली. नको अपशब्द बोलू रे आहे आई बाप मोलाचे, घाव हृदयावरती पडतील ग्रख बोलाचे. जानीत धुंदक झाला विसरून त्या उपकाराला, जानीत धुंदक झाला विसरून त्या उपकाराला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्याच आई बापाला, आई बापाला.
ऊन येता डोक्यावर पदर आईने ठेविला, तुला कुरवाळुनी वेड्या पित्याने जीव लाविला. जरी तुला लागली ठोकर, आई रडली तुझ्यासाठी. आता झाली आई निर्मल शाप तिच्या ओठी. कर्तव्य विसरला जर तू, काय अर्थ तुझ्या जीवनाला? कर्तव्य विसरला जर तू, काय अर्थ तुझ्या जीवनाला? दुखवू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला.